नगरकर खवय्ये प्रेमी असून आपले शहर खाद्य संस्कृती शहर म्हणून ओळखले जात आहे. नगरकरांना उत्तम आणि चवदार पण स्वच्छ ठिकाणी बनलेले खाद्यपदार्थ मिळावे यासाठी हॉटेल, बेकरी, खाद्यपदार्थ तयार करून विकणारी दुकाने स्वच्छ ठेवण्यासाठी महानगरपालिका आणि हायजीन फर्स्ट यांनी सुरू केलेले किचन स्वच्छतेकडून आरोग्याकडे अभियान कौतुकास्पद आहे, असे माजी आमदार अरुण जगताप यांनी सांगितले. अहमदनगर महानगरपालिका आणि हायजीन फर्स्ट यांच्या संयुक्त विद्यमाने किचन स्वच्छतेकडून आरोग्याकडे अभियानाचा शुभारंभ अरुण जगताप यांच्या हस्ते झाला, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी प्राध्यापक माणिकराव विधाते, मनपा आस्थापना विभाग प्रमुख मेहर लहारे, डॉक्टर विजय भंडारी, मंगेश खताळ, वैशाली गांधी, आरती गिरवले, तुषार भंडारी, दीपाली चुत्तर, अनुराधा रेखी आदी उपस्थित होते. नगरकरांना स्वच्छ अन्न मिळावे यासाठी किचन स्वच्छतेकडून आरोग्याकडे अभियान सव्वीस जानेवारीपर्यंत राबवण्यात येणार आहे, असे यावेळी बोलताना वैशाली गांधी म्हणाल्या. खाद्य क्षेत्रात एक स्वच्छता चळवळ उभी राहावी, स्वच्छतेची सवय लागावी यासाठी आगळीवेगळी स्पर्धा आयोजित करण्यात आली असून ग्राहकांनी क्यू आर कोड स्कॅन करून आपण हॉटेलमध्ये खाल्लेल्या पदार्थांची माहिती कळवावी. या माध्यमातून व्यावसायिकांना आकर्षक बक्षीस मिळणार आहे. यात स्वच्छ किचन, पिण्याचे पाणी, शौचालय, परिसरात वृक्ष लागवड आणि सुशोभीकरण, ओला सुका कचरा व्यवस्थापन यांचे निकष लावण्यात येतील, असेही गांधी यावेळी म्हणाल्या.
किचन स्वच्छतेकडून आरोग्याकडे या हायजीन फर्स्ट आणि I love नगरच्या अहमदनगर महानगरपालिका व I love नगरच्या वतीने वैशाली गांधी व त्यांचे सर्व सहकारी यांनी एक चांगला उत्तम एक फार अनेक वर्षापासून ते काम करतात आरोग्याच्या दृष्टिकोनातून. आणि इतकी महत्त्वाचं हे आहे की आधी हॉटेलचे बाहेरून काय हॉटेल खूप चांगली दिसतात, पण किचनमध्ये एक्झॅक्टली खूप वाईट अवस्था असते आणि तेच भूमिका आज आपण पार पाडतायत. मी आपल्याला खरोखर मनापासून धन्यवाद देतो. आणि एक आरोग्याच्या दृष्टिकोनातून हॉटेलमध्ये अनेक प्रकारची लोकं अनेक येत असतात की त्यांच्याही आरोग्याच्या दृष्टिकोनातून अशा गोष्टी एक चांगलं राहणं, आरोग्य किचन स्वच्छ राहणं आरोग्याच्या दृष्टिकोनातून गरजेचं आहे. आणि हे काम आपण सर्व तुमची टीम करतायत, तुम्ही मनापासून आपल्याला सर्वांना मनापासून धन्यवाद.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.